छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी येथील रहिवासी श्रीमती शिलाताई राठोड या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या सोयगाव तालुक्यातील मोलखेडा येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे कार्यरत असून सावळदबारा केंद्राचा भार वरिष्ठांनी त्यांच्याकडे सोपवलेला होता. परंतु त्यांनी एकनिष्ठ आणि कर्तव्यामध्ये कुठलाही कसूर न ठेवता आपल्या हातून विद्यार्थ्यांसाठी तसेच शिक्षकांसाठी आणि शाळेसाठी अविरत सेवा देण्याचं काम केलेलं दिसून येत आहे. शिलाताई म्हणजे एक सर्वसामान्यांसाठी आदर्शच आहे. त्यांच्या कर्तव्यदक्ष प्रयत्नांतून त्यांनी सावळदबारा केंद्रातील तेरा शाळांपैकी पाच शाळा I S O केलेल्या असून त्यांच्या कार्याचा गुणगौरव म्हणून महाराष्ट्र राज्याचे प्रधान शिक्षण सचिव नंदकुमार साहेब यांच्या हस्ते, पुण्याचे शिक्षण संचालक जगताप साहेब यांच्या हस्ते सुद्धा त्यांना आदर्श पुरस्कार अनेक वेळा प्राप्त झाले असून त्यांच्या अविरत कार्याची ओळख जिल्हाभरात दिसून आली आहे. एवढंच नव्हे तर कर्तव्यदक्ष केंद्रप्रमुख शिलाताई राठोड यांनी आपली अविरत सेवा सुरू असताना आजपर्यंत तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जिल्हाभरात बंधुप्रेमाची छबी पसरवलेली दिसून आली. परिसरामध्ये या एकमेव शिक्षिका आणि केंद्रप्रमुख आहेत की सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या एकशे ऐंशी दिवसांच्या सुट्ट्या शिक्षण विभागाकडे बाकी आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी सुट्टीचा विचार न करता अविरत सेवा दिल्यामुळे त्यांच्या होणाऱ्या सेवानिवृत्त निरोप समारंभाला मोलखेडा येथे जिल्हाभरातून वरिष्ठ अधिकारी, सरपंच, उपसरपंच तसेच राजकीय क्षेत्रातून कार्यकर्ते व सावळदबारा केंद्रातून सर्वच मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शाळा समितीचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित राहून केंद्रप्रमुख शिलाताई राठोड यांना आज सेवानिवृत्त होत असताना मोठ्या उत्साहात निरोप दिल्याचं चित्र दिसून आलंय.
परिवार होता सावळदबारा केंद्राचा, ही जी टीम होती ती टीम इतकी कौतुकास्पद आणि जी सोयगाव नव्हे, केंद्र नव्हे तर जिल्हा तर राज्यापर्यंत ह्या सर्व माझ्या लेकरांनी, माझ्या बंधूंनी, माझ्या शिक्षकांनी जे सन्मानपूर्वक मला सर्व सन्मान दिला आणि हा जो कार्यक्रम आहे माझ्या शाळेच्या वतीनं वारांगणे सरांनी आणि माझ्या शिक्षकांनी घडवून आणला, याबद्दल खरोखरच मी त्यांची ऋणी आहे. आज जरी मी सेवानिवृत्त होत आहे तरी माझ्यातील शिक्षिका, माझ्यातील जो कोणालाही काही जेव्हाही गरज पडेल तेव्हा जे मार्गदर्शन लागेल तर कधीही त्यांनी माझ्याकडे यायचं किंवा मला शाळेत बोलून घ्यायचं, मी त्याच्या त्यांच्यासाठी कधीही उपस्थित राहणार आहे.
माझा जो हा सावतबारा परिवार आहे आणि ह्या परिवाराला जो मी वारसा दिलेला आहे तो परिवार माझी टीम, माझे शिक्षक खरोखरच चालू ठेवणार आहे. माझ्या केंद्रातले असे खूप हिरे आहेत की त्यांना कुठेही नेलं तरी ते चमकणारे हिरे आहेत. तर मी माझ्या ह्या सेवानिवृत्तीच्या प्रसंगी एवढंच त्यांना सांगते की आपल्या केंद्राला कधी गालबोट लागणार नाही, आपल्या केंद्राला कधीही मागे पडू द्यायचं नाही. आणि जो आतापर्यंत आपण एकजुटीने एकजुटीने आणि सर्वांनी सहकार्याने काम केलं ते काम पूर्ण तुमची सेवा होईपर्यंत करावं आणि तुमच्या हातून शैक्षणिक कामं चांगली घडावी. माझ्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर.